कोकणात भाद्रपदातील गणपती उत्सव हा मोठा जल्लोषात साजरा केला जातो. घरोघरी श्री गणेशाचं आगमन होतं आणि बाप्पाचं आगत स्वागत मोठ्या उत्साहाने केलं जातं. इथे अनेक घरांमध्ये शेकडो वर्षांची गणेशोत्सवाची परंपरा आहे आणि हे गणपती नवसाला पावतात असं मानलं जातं. असंच रत्नागिरी शहरातील मांडवी येथील शिवलकर घरामध्ये येणारे बाळकोबा आणि सोळकोबा हे दोन गणपती होत. 12 पोत्यांपासून तयार होणारा बाळकोबा आणि 16 पोत्यांपासून तयार होणारा सोळकोबा यांची ही कथा, त्यांची मूर्ती घडवण्याची पद्धत आणि ह्या दोन्ही गणपतींना धावते गणपती का म्हणतात ते आता आपण ऐकूया.
नमस्कार. बाळकोबा आणि सोळकोबा हे दोन्हीही शिवलकर कुटुंबियांचेच गणपती आहेत. आता ते पूर्वापार आहेत, सुमारे 150 वर्षाच्याही पुढे ही परंपरा आहे आणि ह्या परंपरेला सुरुवात होते म्हणजे 150 वर्षाची आहे, पण ह्या गणपतीची स्थापना आषाढी एकादशीला केली जाते. म्हणजे आषाढी एकादशीला हा जो पाट घेतलेला आहे त्या पाटावरती थोडीशी माती ठेवून त्याची पूजा करून तिथपासून स्थापना केल्यानंतर रोज रोज थोडंफार काम केलं जातं. बहुतांशी आजपर्यंत घरातलेच चित्रकार यांनी गणपती काढलेला आहे. एक दोन तीन वेळा माझ्या माहितीने एक रामाच्या इथले बाबुराव पाटणकर, हे पूर्वीचे, आता त्यांची मला नाव माहिती नाही, ते गणपती काढत होते. त्याच्यानंतर माझे वडील पुंडलिक शिवलकर हेही काढत होते. आता आमचा चुलत भाऊ राजेश शिवलकर हा गणपती काढतो. गणपती काढणारे घरातले सगळे असतात, बाकी मदतसुद्धा त्यांना घरातलेच करत असतात. फक्त ह्याचं विशेष असं आहे की हा 5-6 फुटाचा गणपती दिसतोच आहे, तर तो 6 फुटाचा गणपती इथेच तयार केला जातो, इथेच त्याचं रंगकाम होतं आणि चतुर्थीच्या दिवशी इथेच त्याची स्थापना केली जाते. स्थापना केल्यानंतर 5-6 दिवस गौरी विसर्जनपर्यंत हा गणपतीची पूजा सकाळी नेहमी भटजी येतात. म्हणजे चिंतू काका यांची, त्या चिंतू काकांचे वडील, चिंतू काका जोशींचे वडील, नंतर चिंतू काका, नंतर गिरीश, नंतर गिरीशचा मुलगा, असे 4 पिढ्या ते पौराहित्य करतायत. तर ते रोज सकाळी 5-6 दिवस रोज पूजा करतात. रात्री मात्र आमच्या घरातलं कोण असेल त्यांनी पूजा करायची. एखाद्या वेळेस कुठलं अडचण आली, काय म्हणतात सुयेर आलं, सुतक आलं, तर सकाळी काय प्रॉब्लेम नसतो, भटजीच असतात. आणि अन्यथा अशी आली तर जी आमची भाजी कंपनी असतात, म्हणजे आमच्या बहिणीची मुलं वगैरे किंवा जावई म्हणा, ह्यांच्याकडनं ती पूजा करून घेतली जाते. त्यामुळे गणपती कोणत्याही विघ्न जरी काय आलं तरी गणपती गौरी विसर्जनालाच नेला जातो. तर असे 1-2 अनुभव निश्चित आले होते घरातल्या प्रसंगानुसार. आणि गणपती विसर्जन म्हणजे इथली उत्तर पूजा झाली की उत्तर पूजेनंतर आपले मांडवी ग्रामस्थ सगळे एकत्र जमतात. त्यानंतर ग्रामस्थ जमल्यानंतर गावचे जे खोत आहेत ते इथे येतात आणि गारणं घालतात. गारणं घातल्यानंतर कोणची काय नवस असतील ते बोलले जातात. तसंच त्याप्रमाणे बाळकोबा झाल्यानंतर सोळकोबाचं गाही करतात. प्रथम बाळकोबा, नंतर सोळकोबा, दोघांची गारणी झाली की नंतर परत ग्रामस्थ इथे येतात. इथून गणपती बाहेर ठेवतात. त्याच्यानंतर तो सोळकोबा तिथे आणतात, तो समोर आणून ठेवतात. त्याच्यानंतर त्याची सांगड घातली जाते.
आपण इथे सोळकोबाच्या समोर उभे आहोत, तर याला हे नाव कसं पडलं, काय परंपरा आहे आणि काय इतिहास आहे याबद्दल आम्हाला सांगा.
नमस्कार, मी आत्ताची शुभांगी ऋषिकेश पेडणेकर आणि पूर्वाश्रमीची शुभांगी सुधाकर शिवलकर, म्हणजे या घरची मी माहेरवाशीण आहे, मुलगी आहे. माझे वडील सुधाकर शिवलकर यांच्या घरी हे सोळकोबा मूर्ती प्रतिष्ठापना केली जाते. साधारण 125 वर्षाचा इतिहास आहे. 16 पोत्यांचा हा गणपती 16 शाडूच्या पोत्यांपासून बनवला जातो, म्हणून याला सोळकोबा असं नाव ठेवलेलं आहे. आणि याचाच आमच्या दुसऱ्या काकांच्या इथे बाळकोबा हा 12 पोत्यांपासून बनवलेला गणपती, असे दोन गणपती मांडवीमध्ये नव्हे तर पूर्ण रत्नागिरीमध्ये फार प्रसिद्ध आहेत.
हा गणपती किती दिवस असतो आणि कुठले तुम्ही या दरम्यान प्रथा परंपरा पाळता किंवा कुठले उत्सव करता?
हा गणपती गौरी गणपतीचं विसर्जन जसं होतं ना 5 किंवा 6 दिवसांनी, त्याप्रमाणे गौरी विसर्जनाच्या वेळेला या गणपतीचं पण विसर्जन होतं. पारंपरिक पद्धतीनंच गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते आणि विसर्जनापर्यंत ऋषीपंचमी म्हणा, हरताळका किंवा गौरीपूजन असे परंपरा साजऱ्या केल्या जातात. या गणपतीचं एक वैशिष्ट्य असं की ह्या गणपतीची विसर्जनाची पद्धतही ही अतिशय आगळी वेगळी आहे. आता छोटे गणपती असतात, आपण हातामध्ये उचलून घेतो, आणखी समुद्रामध्ये नेऊन विसर्जन करतो. पण ह्या गणपतीची मूर्ती फार मोठी आहे. 16 पोत्यांचा जरी असला तर त्याच्या आतमध्ये पोटामध्ये वगैरे सुक्या नारळाची सोडणं वगैरे भरली जातात भरीवपणा येण्यासाठी. त्यामुळे मूर्ती फार जड असते आणि म्हणून काय केलं जातं, सागाचे मोठे वासे बनवून घेतलेले असतात आम्ही खास या गणपतीच्या विसर्जनासाठी. साधारण अंगणामध्ये पूर्ण वाडीला आमंत्रण दिलं जातं. साधारण 40-50 माणसं तरी गणपतीची मूर्ती उचलून नेण्यासाठी लागतात. मग त्यामुळे पूर्ण वाडीला आमंत्रण दिलं जातं. सगळीजणं तिथे गोळा होतात. त्या वाशांवर गणपतीचे हे पाट गावातली लोक येऊन, ही गणपती विसर्जनाचा मान हा पूर्ण ग्रामस्थांचा असतो, आमचा नसतो. आणि गावातली लोक येऊन मग ही मूर्ती बाहेर नेतात अंगणामध्ये. ते पाट वाशांवर बांधले जातात. आणि सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे इथून वासे उचलले, मूर्ती उचलली की साधारण मांडवीला समुद्रावर नेईपर्यंत कुठेही मूर्ती खाली ठेवली जात नाही. आणि या बाजूला 20-25 माणसं, त्या बाजूला 20-25 माणसं अशी धावत, पोलीस बंदोबस्त असतो, पोलीस आधीच रस्ता मोकळी करतात. या मूर्त्या न्यायच्या असेल तर छोट्या गणपतीचं पूर्ण वाडीतलं गावातलं विसर्जन झाल्यानंतर पोलीस रस्ता मोकळा करतात आणि तिकडून सिग्नल आला की ह्या गणपतीची मूर्ती धावडवत समुद्रापर्यंत नेली जाते.
समुद्रावर नेऊन ठेवतात. आरती झाली की पुन्हा तशीच सगळी गावातली मंडळी ती मूर्ती पाटासकट उचलून घेऊन समुद्रात सुद्धा धावत नेतात. अगदी ही मूर्ती पूर्ण वरपर्यंत पूर्ण बुडेल इतक्या खोल पाण्यामध्ये ही घेऊन जातात. आणि त्यामुळे या गणपतीमुळे आणखीन एक विशेष गोष्ट अशी घडलेली आहे की मांडवीतल्या सगळ्या मुलांना, लहान मोठ्या सगळ्या पुरुषांना समुद्रामध्ये खूप छान पोहता येतं.
ही एवढी भव्य मूर्ती आहे तर ती कुठे तयार केली जाते? इथेच होते की बाहेरून तुम्ही घेऊन येता?
बरोबर, ही मूर्ती आपण इथेच बनवतो. आषाढी एकादशी असते, त्या एकादशीच्या दिवशी त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते, सुरुवात केली जाते. आणि मग ऋषिकेश शिंदे म्हणून मूर्तिकार आहेत, त्यांनी आणि त्यांच्या टीमने ही मूर्ती बनवलेली आहे. दरवर्षी ते त्यांची टीम आपल्या घरी येतात आणि आषाढी एकादशीपासून मूर्तीच्या कामाला सुरुवात होते. अगदी गणपतीची प्रतिष्ठापना होईपर्यंत, आदल्या दिवसापर्यंत त्याचं रंगकाम वगैरे सगळं होतं. पण एवढी मोठी मूर्ती आपण घरीच बनवतो, बाहेरून बनवून आणली जात नाही आणि पूर्णपणे शाडूची आहे, प्लास्टर ऑफ पॅरिसची नाही. हे वैशिष्ट्य म्हणजे इको फ्रेंडली असावी म्हणून.
300 पेंटर झाले.